हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? तर मी भाग्यश्री माझ्या चॅनलला सर्वांचे स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत उंबरठ्याला Haldiche lepan कसे करायचे. तर त्यासाठी आधी मी उंबरठा झाडून पुसून घेतला आणि त्यानंतर Haldiche lepan बनवून घेतले. तर Haldiche lepan बनवण्यासाठी एका वाटीत थोडी हळद, चिमूटभर चंदन पावडर, गोमूत्र आणि त्यात थोडंसं पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि मग उंबरठ्यावर टाकून हातानेच पसरवून घेतले. त्यानंतर मग उंबरठ्याची हळद कुंकू वाहून पूजा करून घेतली, धूपदीप दाखवून ओवाळून घेतले आणि त्यानंतर छान अशी रांगोळी काढून घेतली. तर उंबरठ्याला Haldiche lepan का करायचे? तर त्याचे कारण असे आहे की हे लेपन केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा वाढते आणि घरात चैतन्य निर्माण होते. आणि हे Haldiche lepan आपण दर गुरुवारी किंवा घरी एखादे शुभ कार्य असेल त्यावेळेस करू शकतो. आणि गुरुवारी शक्य असल्यास पिवळ्या रंगाचे कपडे घालावे. तर आता बघा, पूजा झाल्यानंतर उंबरठा कसा दिसतोय, एकदम पॉझिटिव्ह वाईब्स आपल्याला येतात. त्यानंतर दर गुरुवारी मी तुळशीला कच्चे दूध अर्पण करते. असे केल्याने घरात सुख समृद्धी नांदू लागते आणि लक्ष्मी मातेचा घरात वास राहतो आणि हा एक लक्ष्मी प्राप्तीचा तोडगा आहे. नंतर मग तुळशीला पण धूपदीप ओवाळून घेतला आणि तुळशीची पूजा करून घेतली. त्यानंतर आता गुलाबाच्या झाडांना मस्त हे छोटे गुलाब आलेले होते, तर मग मी स्वामींपुढे आणि साईबाबांपुढे ठेवले. त्यानंतर मला देव्हारा आवरायचा होता, त्यामुळे मी सर्व देवांची भांडी पितांबरीने घासून घेतली आणि देवांची मूर्ती पण मी पितांबरीने व्यवस्थित घासून घेतली. तर इथे आता देवांच्या मूर्ती एकदम चकाचक निघाल्या आहेत. त्यानंतर मग जो देव्हाऱ्याचा मागचा भाग आहे तो खूपच रिकामा दिसत होता, त्यामुळे म्हणून मग तो थोडं डेकोरेट करण्याचा प्रयत्न केला. तर असे मिरर लावून एक छोटंसं डेकोरेशन केलं. तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा कसं दिसतंय ते. त्यानंतर दर गुरुवारी मी कोणती सेवा करते, तर गुरुवारी पूर्ण एक पाठ स्वामीचरित्र सारामृत वाचते, पूर्ण 21 अध्याय आणि थोडं स्वामीचरित्र सारामृताबद्दल थोडं सांगते. श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ श्री स्वामी सेवा मार्गातील नित्य उपासनेचा अतिशय महत्त्वपूर्ण ग्रंथ आहे. या अमृततुल्य ग्रंथात भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांच्या अद्भुत लीलांपैकी काही लीलांचा समावेश यात केला आहे. या ग्रंथाचे 108 पारायण केल्यास मनातील सर्व इच्छा पूर्ण होऊन महाराजांचा कृपा आशीर्वाद प्राप्त होतो. या ग्रंथाचे एकूण 21 अध्याय असून प्रत्येक सेवकराने दररोज नित्यसेवेत या ग्रंथाचा क्रमशः 3 अध्याय किंवा 1 अध्याय तरी रोज दिवसभरातून केव्हाही वाचावा.
आणि त्यानंतर मग 11 माळी स्वामी समर्थ जप आणि 11 वेळेस तारक मंत्र म्हणते. तर असे हे माझे गुरुवारचे पूजेचे रूटिन असते. चला तर मग आता व्हिडिओ इथेच थांबवते आणि व्हिडिओमधून थोडी जरी माहिती तुम्हाला युजफुल वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया अशाच नेक्स्ट इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.